नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा संपली, पगारात होणार एवढी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. बहुप्रतीक्षित त्रेपन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय आता पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर पडणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या निर्णयामागे निधीची कमतरता हे प्रमुख कारण असल्याचे समोर येत आहे. निधी वाटपातील आव्हाने. दर महिन्याच्या शेवटी राज्य सरकारकडून विविध विभागांना निधीचे वितरण केले जाते. या वितरणामध्ये सक्रिय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक यांच्या वेतन व भत्त्यांचा समावेश असतो. परंतु यावेळी निधी वाटपामध्ये वाढीव महागाई भत्त्यासाठी कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रभाव. महाराष्ट्र सरकारने महिला व बाल विकास विभागाअंतर्गत राबवली जाणारी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी वर्ग करण्यात आला आहे. याचा थेट परिणाम इतर विभागांना मिळणाऱ्या निधीवर झाला असून त्यामुळे महागाई भत्ता वाढीसाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध होऊ शकलेला नाही. केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धोरणानुसार महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करून तो एकूण त्रेपन्न टक्के पर्यंत नेण्याचा निर्णय घेतला होता. ही वाढ राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना लागू होणार होती. मात्र आता निधी अभावी हा निर्णय प्रलंबित राहणार आहे. कर्मचाऱ्यांवरील परिणाम. महागाई भत्ता वाढीचा निर्णय लांबणीवर पडल्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसमोर आर्थिक आव्हाने उभी राहणार आहेत. वाढती महागाई आणि दैनंदिन खर्चात होत असलेली वाढ यामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर ताण येण्याची शक्यता आहे. विशेषतः कनिष्ठ श्रेणीतील कर्मचाऱ्यांना याचा जास्त फटका बसू शकतो. कर्मचारी संघटनांची भूमिका. राज्यातील विविध कर्मचारी संघटनांनी या विलंबाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि त्यात होणारी वाढ ही वेळेत मिळणे आवश्यक आहे. अनेक संघटनांनी या संदर्भात राज्य सरकारकडे पाठपुरावा सुरू केला आहे. पर्यायी उपाययोजना. राज्य सरकारने या परिस्थितीवर मात करण्यासाठी काही पर्यायी उपाययोजना विचारात घेतल्या पाहिजेत. यामध्ये विविध विभागांच्या खर्चाचे पुनर्नियोजन, अनावश्यक खर्चावर नियंत्रण, महसुलाच्या नवीन स्रोतांचा शोध, केंद्र सरकारकडून अतिरिक्त निधींची मागणी या उपायांचा विचार करणे गरजेचे आहे. सध्याची आर्थिक स्थिती लक्षात घेता राज्य सरकारने महागाई भत्ता वाढीसाठी एक ठोस कृती आराखडा तयार करणे आवश्यक आहे. यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ देण्याचा पर्यायही विचारात घेतला जाऊ शकतो. तसेच भविष्यात अशा परिस्थिती उद्भवू नये यासाठी दीर्घकालीन नियोजन करणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीचा निर्णय निधी अभावी लांबणीवर पडला असला तरी ही परिस्थिती तात्पुरती असावी असे वाटते. राज्य सरकारने या विषयाकडे गांभीर्याने पाहून योग्य तो निर्णय लवकरात लवकर घ्यावा, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्काचा महागाई भत्ता मिळू शकेल. त्याचबरोबर भविष्यात अशा परिस्थिती टाळण्यासाठी दीर्घकालीन आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीचा प्रश्न हा केवळ आर्थिक नाही तर सामाजिक देखील आहे, कारण यावर अनेक कुटुंबाचे जीवनमान अवलंबून आहे. त्यामुळे या विषयाकडे संवेदनशीलतेने पाहून योग्य तो निर्णय घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.